माननीय रवींद्र कुमार सिंगल साहेब, नागपूरचे आयुक्त, यांच्या जन्मदिनानिमित्त आज आम्ही 101 वृक्षारोपांचे लागवड इथं पानभोसी येथे करण्यात आलेले आहे. सिंगल साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मागील 8 वर्षापासून रक्तदान शिबिर आणि 3 वर्षापासून वृक्षारोपणचा कार्यक्रम आम्ही घेत आहोत.
आज माननीय श्री रवींद्र कुमार सिंगल, नागपूर आयुक्त यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पानभोसी येथे वृक्षारोपण केलेलं आहे. आणि मी 15 ऑगस्ट 2025 रोजी आफ्रिका खंडातील सर्वात उंच शिखर किलीमांजारो सर करून आले आहे आणि भारतातील सर्व महिलांसाठी एक आदर्श म्हणून त्यांनी घराबाहेर पडावं म्हणून आज इथं एक आफ्रिका खंडातील किलीमांजारो शिखरासाठी एक आठवण म्हणून आज इथं वृक्षारोपण केली आहे.
आजच्या या शुभदिनी माननीय रवींद्र सिंगल साहेब, नागपूर आयुक्त, पोलीस नागपूर आयुक्त यांच्या वाढदिवसानिमित्त एक स्वास्थ्याचं प्रतीक आहे वृक्षारोपण. प्रत्येकाला इथं ऑक्सिजन मिळावं, त्यांचा जे उद्देश आहे, प्रत्येकजण स्वस्थ राहिला पाहिजे, समृद्ध राहिला पाहिजे आणि निडर जगला पाहिजे, साहेबांचा मूळ उद्देश आहे. ते मूळ उद्देश साध्य करण्यासाठी आम्ही आज वृक्षारोपण केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. हे तिसरं वर्ष आहे आणि इथून आम्ही रक्तदान शिबिर पण आहे, तिकडे जाणार आहोत. ते आठवं शिबिर आहे. साहेबांना वाढदिवसाच्या ते निमित्त <clears throat> शुभेच्छा देतो. तुमचा विचार मल्टिप्लाय व्हावा, तुमचे सगळे आचार प्रत्येकामध्ये रुजावेत ही सदिच्छा. धन्यवाद सर. आम्ही सर्व ग्रुपच्या वतीने धन्यवाद, आभार.
मित्र नमस्कार.
एक घेतो.
ओके.
आज माननीय श्री रवींद्र सिंगल साहेब, आयुक्त नागपूर यांचा वाढदिवस असल्यानिमित्त आम्ही पानभोसी येथे, तालुका कंधार येथे वृक्षारोपण केलेलं आहे. आणि सदर पानभोसी येथे वृक्षारोपण भविष्यात हा ऑक्सिजन हब बनावा यासाठी आम्ही दरवर्षी सिंगल सरांच्या वाढदिवसानिमित्त येथे वृक्षारोपण करत आहे.
मित्र नमस्कार. निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज अखंडपणे एक वृक्ष लागवड चळवळीस आज अखंडपणे 1360 दिवस आज पूर्ण होत आहेत. आणि आज अखंडपणे 1360व्या दिवशीचं एका भाग्य आपल्या महाराष्ट्रातील नामांकित आणि दबंग व्यक्तिमत्व असलेले आणि आता सध्या कार्यरत असलेले नागपूर पोलीस आयुक्त म्हणून नागपूर या ठिकाणी असलेले आणि महाराष्ट्रामध्ये स्टीलमॅन, आयर्नमॅन म्हणून ओळख असलेले असे आपले लाडके, सर्वांचे लाडके असलेले यशस्वी पोलीस आयुक्त आणि माननीय रवींद्रकुमार सिंगल साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण मागील 3 वर्षे झालं पोलीस मित्र परिवार नांदेड तसेच समर्थ ब्लड डोनर ग्रुप नांदेड तसेच निसर्ग सेवा गट पानभोसी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण मागील 3 वर्षापासून या सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी आपण वृक्ष लागवड चळवळ आपण राबवत आहोत. मागील वर्षी आपण माननीय सिंगल साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी म्हणजे सिद्धेश्वर महादेव मंदिर माळ पानभोसी या ठिकाणी सुमारे 251 वडाचे म्हणजे देशी दुर्मिळ असे असलेल्या आणि प्रचंड जैविकतेसाठी उपयुक्त असलेल्या वडाची रोपे लागवड करून त्या वृक्षांचे आपण जतन केलेले आहे. आणि यावर्षीसुद्धा आपण या ठिकाणी माननीय सिंगल साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण प्रचंड मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करून आणि या वृक्ष लागवडीबरोबरच आपल्या नांदेड जिल्ह्यातील पोलीस मित्र परिवार व समर्थ ब्लड डोनर ग्रुप नांदेड यांचे म्हणजे प्रेरणादाते असलेले, म्हणजे संचालक असलेले आणि प्रेरणा स्रोत असलेले आपल्या या गटाचे आदरणीय दत्ताजी गायकवाड हे मागील त्यांचे रक्तदान म्हणजे ते सातत्यानं रक्तदान करून जीवनदान देत आहेत. त्यांच्या या आजपर्यंत त्यांचं जवळपास
19.
79 म्हणजे एक सोपी गोष्ट नाही आहे मित्र, की ज्या व्यक्तीनं ह्या जगातील जीवजंतू सुट करतोच आपण, परंतु म्हणजे रक्त हे कोणत्याही रक्त आणि ऑक्सिजन म्हणजे रक्त आणि ऑक्सिजन हे कोणत्याही फॅक्टरीमध्ये आजपर्यंत जगाच्या कानाकोपऱ्यात विज्ञानाने कुठे तयार केलेलं नाही. त्यामुळे आपण ह्याच गोष्टीचा धागा पकडून ऑक्सिजन आणि रक्त हे कोणत्याही कंपनीत तयार केले असतं तर आपण लोक कोणी झाडे लावले नसते, रक्तदान केले नसते. परंतु आजपर्यंतच्या प्रगत विज्ञानाने रक्त आणि ऑक्सिजन कोणत्याही लॅबमध्ये कुठेही तयार केलेलं नाही. आणि ह्यासाठी फक्त मानवी शरीरामध्ये आणि झाडे हे त्यांच्या प्रक्रियेमधून रक्त आणि ऑक्सिजन पुरवतात. परंतु आपण या ठिकाणी दोन्हीचा संगम म्हणून या आदरणीय दत्ताजी गायकवाड यांनी त्यांच्या स्वतःच्या शरीरातील 79 वेळा रक्तदान करून आपल्या या जे मानवजातीला त्यांनी जीवनदान देण्याचं प्रचंड मोठे कार्य घेतलेलं आहे हाती. आणि त्यांनी सहज सोपी गोष्ट नाही आणि प्रत्येकाने त्यांनी रक्तदान दर 3 महिन्याला रक्तदान करून आतापर्यंत 79 लोकांना रक्तदान दिलेलं आहे. त्यामुळं मी सर्वांना या निसर्ग सेवा गट आणि स्वामी समर्थ ब्लड डोनर ग्रुप यांच्या वतीने विनंती करतो, आपण कोणताही वाढदिवस केक, फटाके किंवा इतर कोणताही वायफळ खर्च न करता रक्तदान करून, वृक्ष रोप लागवड करून, वृक्ष संवर्धन करून आपण या चळवळीस आपण पुढे न्यायला पाहिजे. आणि ही मानवी हितासाठी ही चळवळ असून ती चळवळ आपण प्रत्येकाने राबवणं गरजेचे आहे. आणि याच गटातील आपल्या पोलीस भगिनी आदरणीय
लोपामुद्रा आनेराव.
आनेराव मॅडम यांनी आपल्या देशाची मान उंचावलेली असून 15 ऑगस्ट 2025 रोजी त्यांनी आफ्रिका खंडातील किलोमांजरो या प्रचंड मोठ्या उंच शिखरावर त्यांनी सर केले.
15 ऑगस्टला किलो मांजारो.
ही साधी सहज दिसणारी गोष्ट नाही आहे. आणि ज्यावेळी स्त्रियांना घराच्या म्हणजे बाहेर म्हणजे निघण्याची सुद्धा हे नसताना आणि ते ह्या देशातीलच नव्हे जगातील प्रत्येक स्त्रीचं एक अभिमानास्पद कार्य आणि त्यांना एक प्रेरणास्त्रोत म्हणून, ऊर्जास्त्रोत म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतोय. आणि या आज अशा मंगलप्रसंगी माननीय सिंगल साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्याही हस्ते आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी आणि त्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी वडाचे आणि पिंपळाचे रोप लागवड करून आपण त्यांचा या ठिकाणी आपण बहुमान केलेला आहे. आणि त्यांनी या ठिकाणी आपल्या या सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी येऊन एक वृक्ष लागवड केलं, हे आमच्या निसर्ग सेवा गटासाठी मोठा अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. आम्ही आपल्या निसर्ग सेवा गट पानभोसी यांच्याकडून सुद्धा त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. तसेच <clears throat> अखंडपणे 79 वेळा रक्तदान करणारे माननीय गायकवाडजी साहेब यांचंसुद्धा निसर्ग सेवा गट पानभोसी यांच्यातर्फे खूप खूप अभिनंदन करतो. त्यांच्याकडून आम्ही प्रेरणा घेऊ. तसेच आमच्या वहिनी यासुद्धा त्यांच्यासोबत या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यासाठी इथे आलेले आहेत. तसेच सुशील कुबडे साहेब या ठिकाणी आपल्याला या वृक्ष लागवड करण्यासाठी आलेत आणि त्यांनी प्रचंड मेहनतीने या ठिकाणी स्वतः खड्डे खोदून, हे बघतोय आपण खड्डे खोदलेले, त्यांनी खड्डे खोदून या ठिकाणी माननीय सिंगल साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्ष लागवड केलेली आहे.
सुशील कुबडे.
तसेच नांदेडमधील प्रसिद्ध उद्योजक, समर्थ इंडस्ट्रीचे मालक, आमच्या या गावचे सुपुत्र, तसेच सर्व गावचे प्रेरणास्थान असलेले, युवकांचे श्रद्धास्थान असलेले आदरणीय अमिल कंटवार सावकार, अमिल कंटवार सावकार, तसेच आमच्या गावचे सुपुत्र बालाजी कानगुले आणि तसेच गावात निसर्ग शोक यांच्या उपस्थितीमध्ये आपण माननीय सिंगल साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये वृक्षाची लागवड करून माननीय सिंगल साहेबांचा वाढदिवस साजरा करतोय.
पुन्हा एडिट करा.
झाडे लावा, झाडे लावा.
माननीय सिंगल साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी वृक्षारोप चळवळ आणि वृक्ष संवर्धन चळवळ आपण पार पाडलेली आहे. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माननीय सिंगल साहेबांना निसर्ग सेवा गट पानभोसी, पोलीस मित्र परिवार नांदेड तसेच Shri Swami Samarth blood donor group Nanded यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. माननीय साहेब, आपणास वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.